शेगावचे संत गजानन महाराजांची आषाढी वारीसाठी निघालेली पालखी दिनांक एकोणतीस जून रोजी परभणी जिल्ह्यातील संत जनाबाई नगरी गंगाखेडमध्ये दाखल झाले. या पालखीचे गंगाखेड तालुक्याच्या हद्दीत ठिकठिकाणी रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. सकाळी खळीपाटीवर गोदावरी नदीतीरी पायी निघालेल्या वारकऱ्यांना खळी येथील गावकरी यांनी झुणका भाकरीची न्याहारी देण्याची परंपरा कायम ठेवत पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील महिला व पुरुषांनी श्रीचे दर्शन घेतले. तर सकाळी अकरा वाजता पालखीचे आगमन जनाई नगरीत झाले. यावेळी वारकऱ्यांनी संत जनाबाई मंदिरापासून गजानन महाराजांच्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढून सुमारे तीनशे टाळकरी व विनेकरी वारकरी यांचे शहरात ठिकठिकाणी स्वागत करून मनोभावे पालखीचे दर्शन भाविकांनी घेतले. शहरात पालखीचा मुक्काम असल्याने वारकऱ्यांच्या निवासाची व्यवस्था नगर परिषदेमार्फत करण्यात आली आहे. त्यामुळे गंगाखेड नगरी भक्तिरसात नाहून निघाली आहे. पेरणी करून बळीराजा पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुर असतानाच पालखी आगमनापासूनच वरुण राजाने आपल्या सरी बरसवून बळीराजाची आर्त हाक ऐकल्याचे सर्व समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.